काही इंग्लिशची अडचण येत नाही, फक्त तुम्हाला आतनं उर्मी पाहिजे आणि तेवढी ऊर्जा पाहिजे. शिवाजीराजांच्याकडे हेच होतं. त्यांना काही कोणी शिकवलेलं होतं सगळं? नाही. तो माणूस शिकत गेला सगळ्या आणि शिकवत गेला. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याशी शिकवावे, शहाणे करूनच सोडावे अवघेच्यानं. हे त्यांनी उक्ती ध्यानात ठेवलेली होती सगळ्या. आणखीन एक उक्ती फार चांगली आहे, वन्हीतो चितवावा रे. सुरुवात करा तुम्ही, चेतविल्याने चेतितो, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग हे जे मुघल बिघल आदिलशाही लोक होते, खट्याळ लोक सगळे, खटपट लोक, त्यांच्यासाठी म्हणून मुद्दामून लिहिलेलं आहे रामदासांनी, हुंब्यासी हुंबा लावून द्यावा, टोणप्यासी आणावा टोणपा, लौंदा पुढे उभा करावा दुसरा लौंद, खटासी पाहिजे खट, उद्धटासी उद्धट, खटनटासी खटनट अगत्य करी असेल. हेच त्यांनी वापरलं आयुष्यभर, खटासी पाहिजे खट. तुम्ही जर का एखादा माणूस तलवार घेऊन बसला असेल तिथं, तर त्याच्यासमोर निशस्त्र होऊन जाऊन त्याचे आता आज काही अर्थ नाही त्याच्यात, त्याला ज्या भाषेत कळतं ना त्याच भाषेत बोललं पाहिजे त्याच्याशी. शिवचरित्र छोटं आहे परंतु शिकण्यासारखं भरपूर आहे. लीडिंग बाय एक्झाम्पल हा जो उदाहरण आहे, मॉडर्न मॅनेजमेंटची डिक्शनरी काढून बघा तुम्ही, ऑक्सफर्डची आहे आता, dictionary of business and management अशी ती डिक्शनरी आहे. शिवाजी महाराजांच्या वेळेला डिक्शनरी वगैरे काही नव्हतं, पण त्यांनी जे काही केलं ते ह्याच्यात बसतंय सगळं. त्याचं कारण असं आहे की हे सगळे जे लागणारे मॅनेजमेंटमधले शब्द आहेत हे सगळे बॅटलफील्डवरनं आलेले आहेत, मुळात जनरल्ससाठी आलेले आहेत सगळे. आणि Shivaji being a tireless warrior, त्यांनी केलेली कृत्य सगळे त्या मॉडर्न डिक्शनरीच्या प्रत्येक डेफिनेशनमध्ये बसतात सगळ्याच्या. त्यामुळे leading by example, leading by the front हा जो एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. दुसरं म्हणजे प्लॅनिंग. प्लॅनिंग कशावर आधारलेलं असतं? प्लॅनिंग इनपुट्सवर आधारलेलं असतं. मला आठवतं आहे, अकिओ मोरिता या नावाचा सोनी कॉर्पोरेशनचा प्रेसिडेंट होता. त्याचं आत्मचरित्र उपलब्ध आहे, अवश्य वाचावं लोकांनी. त्याचं नाव आहे मेड इन जपान. त्याला अडचणी काय आल्या त्यावेळेला सोनी कॉर्पोरेशनला, की त्यांचं प्रॉडक्ट बा मार्केटमध्ये आलं ना की त्यावेळेला साऊथ कोरिया आणि तायवान ताबडतोब कॉपी करायचं आणि एक तृतीयांश किमतीत प्रॉडक्ट विकून टाकायचं मार्केट. आज चिनी कसं येतं सगळं, त्यावेळेला तायवान होतं, आणखी कोरिया होतं. त्याचं मॅक्झिम असं आहे. म्हणून त्यांनी काय करावं या जॅपनीज लोकांनी, त्यांनी त्यांची नवीन थिअरी काढली. तो म्हणाला आपलं प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करायचं, आणि बाकीचे लोक रिव्हर्स इंजिनिअरिंग करेस्तोवर आपणच आपलं प्रॉडक्ट ऑब्सोलीट करून टाकायचं. तुम्हाला आत्ता त्याची प्रचिती यायला लागली असेल की मोबाईल फोनच्या जाहिराती येतात, एक नवीन सिरीज काढले, मग काय याची डबल सिम कार्ड आहे, कॅमेऱ्याचं काय बाबा आता वगैरे वगैरे बरंच, त्याची मेमरी एवढी अमुक आहे फलाणा आहे. By the time you buy that camera, नवीन वेगळी सिरीज त्या फोनची, सॅमसंगची किंवा आणखीन कोणाची बाहेर आलेली असते. स्वतःच प्रॉडक्ट ऑब्सोलीट करायचं, कारण दुसरा कॉपी करेल त्याची. म्हणून तो म्हणाला होता, the nature of business is to obsolete your own product. If you don't do it, our competitors will do it for us. आपणच केलं नाही तर आपले कॉम्पिटिटर्स आहेत ना ते करतील, म्हणजे ते सगळं रि रिव्हर्स इंजिनिअरिंग करून प्रॉडक्ट विकायला लागतील मार्केट. जगात हे जे आहे, म्हणून शिवाजी राजांनी इथं जे काही सगळे जे काही प्रकार केले, अफजल खानाला एकांगी करून मारला, मग नंतर त्यांनी ओळखलं की आता आपल्या जवळ आता कोणी येणार नाही, परत तीच तीच ट्रिक चालणार नाही ना सारखी, काही झालं तरी. मग काय करायला पाहिजे, मग आता आपल्याला जायला पाहिजे शाहिस्ता खानाच्या इथपर्यंत, कारण त्याला कल्पनाही नसेल की बाबा मी तिथं दैत्य म्हणून उभा राहीन त्याच्यासमोर रात्रीचा, कारण तो वाट बघत बसला असेल आपण भेटायला कधी येतोय, की शिवाजी वाट बघत बसला असेल म्हणून. नाही, पूर्णपणे वेगळा भाग. एकदा एकाला बोलवून मारला, दुसऱ्या वेळेला तो एकटा बघून त्याच्यासमोर उभे राहिले, तो खरं भीतीनंच मारायचा, हार्ट अटॅक होऊन मारायला पाहिजे होता शाहिस्ता खान तिथं, काय वाचलाच कसा देव जाणे सगळ्या. पण ह्या ट्रिक्स असतात, रिपीट केलेल्या नाही आहेत बघा सगळ्या. हे दोन मी तुम्हाला सांगितलं, प्लॅनिंग जे असतं त्याला इनपुट्स लागतात. म्हणजे मी मार्केटिंगमध्ये होतो, मी तर काय प्रॉडक्ट म्हणजे अगदी पार त्या शॉपपासून आलेलो होतो, पण तुम्हाला मार्केटिंगला दोन गुप्तहेर खाते ठेवावे लागतात. त्यातला एक इंटेलिजन्स असतो, हा तुमचा कॉम्पिटिटर्स बाहेर त्यांची प्रॉडक्ट लाईन काय आहे, त्यांचं प्रॉडक्ट कधी येणार आहे, लॉन्चिंग प्रोसिजर्स काय आहे, डीलर्स कसे आहेत, सर्व्हिस बॅकअप कसा आहे, स्पेअर पार्ट्स कसे आहेत, प्रायसिंग त्यांनी काय केलेलं आहे, याची पूर्ण माहिती पाहिजे. तसंच आपल्या कंपनीत आपल्या विरुद्ध कारस्थानं कोण करतायत, कोण कोणाला जाऊन खोटं नाटं बातम्या सांगतायत, कोण कोणाच्या कानाशी लागतंय, हे सगळं माहिती म्हणून इंटरनल एक इंटेलिजन्स वेगळा असतो आणि एक एक्सटर्नल इंटेलिजन्स असतो. हेर खातं हे बाहेरचं आहे, तसं आतली माहिती काढण्याच्यासाठी सुद्धा लागतं हेर खातं सगळ्या. दोन चार लोक कळणार नाही तसे पेरून ठेवावे लागतात की तुम्हाला ते माहिती आणून देतील. आणि जेवढी माहिती अचूक आणि त्याच्यावर तुम्ही जर का प्लॅन केलं तर तुमचं प्लॅनिंग कधी फिसकटणार नाही सगळ्या. किती उदाहरणं आहेत शिवचरित्रातली प्लॅनिंगच्याच बाबतीतली. अफजल खानाचं तर मी सांग सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे सगळ्या, शाहिस्ता खानाचं आहे. पण आग्र्याहून सुटका हे जे प्रकरण आहे ना, विलक्षण प्रकरण आहे.
आग्र्याहून सुटकायसारखं प्लॅनिंग मला नाही वाटत कुणी केलं असेल या सगळ्या, की कोण कुणाचा स्वभाव कसा आहे, काय आहे, काय होणार आहे, कुणाकडनं पैसे आपल्याला काढता येतील, कुणाला आपल्या बाजूला वळवता येईल, कुणाच्या कानफडीत मारता येईल तिकडे वगैरे, हे सगळं शिवाजी महाराजांच्या हातात होतं सगळं. त्यांचं गुप्तहेर खातं जे आहे ते कसं चालत होतं ह्याच्याबद्दल माहिती नाही, इतकी गुप्तता पाळली आहे त्यांनी बहिर्जी नायकांनी ते. पण गुप्तहेर बातम्या मात्र आणून देत होते त्याच्यात. एक नाव सांगतो मी, आश्चर्य वाटेल तुम्हाला. शिवाजी राजे आग्र्याला असताना त्यांच्या नोकरीत तिकडचेच काही लोक घेतलेले होते आणि त्याच्यातले काही लोक नंतर सापडले. त्यातलं एक नाव सांगतो मी, त्याचं नाव आहे कवी कलश कवीश्वर. म्हणजे कवी कलशानंतर संभाजीराजांच्याकडे जो होता हा शिवाजी महाराजांच्याकडे आग्र्याला नोकरीत होता. त्याचं नाव आलंय कवी कलश ही पदवी आहे त्याला मिळालेली, कवीश्वर ही पदवी असते. एक फारसी कागदपत्रात त्याचं नाव आहे गोकुळ असं लिहिलेलं आहे, ते गोकुळदास किंवा असं काहीतरी नाव असेल त्याचं. पण हा देखील शिवाजी महाराजांच्या नोकरीत होता, एक कायस्थ सक्सेना होता. ही सगळी मंडळी नंतर सापडली, पण ह्यांनाच काही माहीत नव्हतं. हे काय सांगणार महाराज कसे निसटले, काय निसटले, ह्याचा पत्ता कुणालाही नव्हता. रघुनाथ बल्लाळ कोरड्यांनाही नव्हता आणि त्र्यंबक सोनदेव डबीरांनाही नव्हता. त्यामुळे औरंगजेबाने ज्यांचे हाल केले तरीसुद्धा बातमी काय सांगणार, कारण माहितीच नाही कुणाला. इतकी गुप्तता पाळलेली आहे त्यांनी शिवराजांनी. पण तिथं फार मजा आहे. तुम्ही मगाशी मगाशी म्हणजे एक तीन चार दिवसापूर्वी मी बॅटल ऑफ विट्सचा उल्लेख केला, त्यातलं हे बॅटल ऑफ विट्स कसं काय चालतं ते सांगतो मी तुम्हाला. की शिवाजी राजांना चौक्या बसलेल्या नव्हत्या, चौक्या थोड्या उशिरा बसल्या. तोपर्यंत खूप लोक येऊन शिवाजीला मारा म्हणाले, हा साधा भूमी आहे वगैरे म्हणत होते. त्याच्यात औरंगजेबाची बहीण होती. ते सगळे लोक फिरले, एक मारवाडचा राजा सोडला तर बाकी सगळे शिवाजी महाराजांना अनुकूल झाले नंतर. पण शिवाजी राजा त्यावेळेला असं म्हणाले, औरंगजेबाला अर्ज केला त्यांनी की तुम्ही मला सोडा. तो तो कुणाच्या तरी करवी करावा लागतो, म्हणून रामसिंगाच्या करवी त्यांनी अर्ज केला की तुम्ही मला सोडा, मी तिकडे जातो, महाराष्ट्रात सगळे किल्ले तुम्हाला देतो. औरंगजेब म्हणाला हा पळायच्या मागे आहे. औरंगजेब काय साधा माणूस होता काय? तो म्हणाला हा माणूस पळून जाणार आता इथनं इथे, की आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर तो अर्ज घेऊन रामसिंगाकडे गेला होता. तर रामसिंगाला म्हणाला तू जामीन देतो का त्याचा, पळून जाणार नाही म्हणून. तर रामसिंग म्हणाले मी त्यांना विचारून येतो आणि मग सांगतो तुम्हाला काय. मग रामसिंग आला शिवाजी महाराजांच्याकडून, तो म्हणाला बादशाह जामीन मागतोय माझा. ते म्हणाले दे लिहून जामीन, मी तुझा जामीन बुडवून जाणार नाही म्हणाले का. आणि पुढं नंतर शिवाजीराजे सांगत होते रामसिंगाला की अरे तू जामीन काढून घे, जामीन काढून घे, माझे आता लोक परत गेलेले आहेत, मी एकटाच राहिलोय, मी आता फकीर होणार आहे. तर रामसिंग म्हणाला अहो तुमच्या सुरक्षिततेसाठी मी माझे लोक ठेवलेत, मी कशाला जामीन काढून घेऊ. पण त्याला हे कळत नव्हतं की जामीन काढल्या क्षणी शिवाजीराजे पाळणार आहेत तिकडे त्या सगळ्या ह्याच्यातनं, हे त्याला पत्ताच लागलेलं नव्हतं ते.
पण त्यांनी जामीन दिला. म्हणजे आता शिवाजी महाराजांच्या भोवती शिवाजी महाराजांचे लोक, त्याच्या भोवती रामसिंगाचे लोक, त्याच्याभोवती मिर्झा राजांना पासवले तेजसिंग कछवा आणि त्यांचे लोक, आणि मग पोलाद खानाचा पहारा, असे चार फळ्या उभ्या होत्या. त्याच्यात महासिंग शेखावत होता, बल्लू शाह होता, असे बरेच जण आहेत. त्यातले लोक असं म्हणतायत, म्हणजे मिर्झा राजाचे लोक असं म्हणतायत की हा माणूस असा आहे की याच्याकडे पाहिल्यावर हा लोकनेता आहे सांगायची गरज नाही, असंच याची पर्सनॅलिटी आहे. सगळे शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्वच असं आहे की हा माणूस खरं बोलतो नेहमी, आणि कशाला मिर्झा राजाने ह्याला या औरंगजेबाच्या तडाख्यात आणून टाकलंय असं मिर्झा राजाचेच लोक म्हणायला लागले नंतर ते. हे व्यक्तिमत्व कसं असतं, चॅरिश्मॅटिक कसं असतं, एखादं मॅग्नेटिक कसं असतं, लोक कसे यायला लागतात आणि जमा व्हायला लागतात, हे ते चरित्रातनं शिकावं. शिवाजीराजे बोलल्या क्षणी करून दाखवण्यासाठी फय्यर लोक तयार होत. आज सिंहगड घ्यायचा, पन्हाळगड घ्यायचा, फोंड्याचा किल्ला घ्यायचा आहे. हल्ली कंपन्यातनं लोक म्हणजे लोक ठराविक काम करतात, त्यांनी वाढवून काम करावं म्हणून इन्सेंटिव्ज देतात बघा सगळ्या. दोन प्रकार असतात, एकाचं नाव आहे मोटिवेशन, दुसरं आहे इन्सेंटिव्ज. तुम्ही काम करायच्या आधी मोटिवेट करावं लागतं आणि काम झाल्याच्या नंतर इन्सेंटिव्ह द्यावा लागतो. शिवाजी राजांनी फोंड्याचा किल्ला पंच्याहत्तर साली ज्यावेळेला गोव्यात घेतला त्यावेळेला त्यांनी तीनशे शिड्या आणलेल्या होत्या आणि तीनशे सोन्याची कडी आणलेली होती. आणि ते म्हणाले शिडी चढून वरती पॅरापेट वॉलवर जो जाईल ना त्याला सोन्याचं कडं देईन मी तिथं म्हणून. इन्सेंटिव्ह दिले होते त्यांनी त्याच्यात. इन्सेंटिव्ह द्यायची पद्धत तेव्हापासून नाही, अगदी ते काही ब्रिटिशांनी आणली किंवा असे काही नाही. शिवाजी महाराजांनी कधी केव्हाच इंट्रोड्यूस केलेली आहे सगळ्या. माणसं मोटिवेटच होत नाही तो, नाहीतर काय करणार तुम्ही. मोटिवेशन तर काय करायला पाहिजे, मोटिवेट करायला नाही तर मग तुमची पर्सनॅलिटी पाहिजे तेवढीच चांगली की या माणसासाठी आपण काय वाटेल ते करू म्हणून. शिवाजीराजांचं होतच तसं की या माणसासाठी आपण मरायला सुद्धा तयार आहोत. तानाजी मालुसरे आहे, रामाजी पांगेरा आहे. रामाजी पांगेराचं नाव फार लोकांनी ऐकलं नसेल, पण या नाशकाच्या जवळ जे काही किल्ले आहेत त्याच्यात एक कणेरा नावाचा किल्ला आहे. त्या कणेरावर हा वरती होता रामाजी पांगेरा होता आणि दलीर खानानं खाली वेढा घातला होता. किल्ला काही ताब्यात येत नव्हता. रामाजी पांगेरा वरती म्हणाला, निदान करावायचे आपले सोबती असतील ते उभे राहणे. सरासरा सहाशे मावळा उभा राहिला आणि सगळे लोक वरनं आरडाओरडा करत दलीर खानाच्या त्या सैन्यावर तुटून पडले. त्या दलेर खानाची आंघोळी परत एकदा मुखात गेली. एकदा पुरंदरला गेली होती मुरारबाजीचा पराक्रम बघून आणि इथं कणेऱ्याला त्या रामजी पांगेऱ्याचा पराक्रम बघून गेली. तो म्हणाला, अरे काय लोक आहेत हे सगळे, एका शब्दासाठी त्या माणसाचे सगळे जीव द्यायला तयार आहेत. आम्ही तुम्हाला कौल देतो, मनसब देतो, सगळी प्रलोभनं दाखवलेली असताना सुद्धा हे बधत नाही आहेत लोक, मरतायत तिथं येऊन. रामजी पांगेरा गेला त्याच्यात लढाईत, प्रतापगडच्या लढाईत आहे तो, त्याचं नाव आहे रामजी पांगेरा, पण तो कणेराला पडला.
त्याचं प्रेत घेऊन मावळे वरती निघून गेले, पुढे दलेर खान निघून गेला. ते महाराजांना ज्या वेळेला कळलं की रामजी पांगेरा एक तरुण माणूस आपला दलेर खानाच्या फौजेच्या इथं वरती निदान करून मेला, त्याला शिवाजीराजे त्याच्या घरी जाऊन आईचं सांत्वन करून आले. त्याच्या आज त्या काश्मीरमधनं दर आठवड्याला एक शव येतं. मध्ये तर आपल्या सैनिकांची मस्तकं कापून नुसतीच धडं पाठवलेली होती, तरीसुद्धा इथल्या लोकांच्या जाणीवा एवढ्या बोथटं झालेल्या आहेत सगळ्या की काही कुणाला वाटलं नाही. तात्कालिक राग येतो थोडासा, मग कट्ट्यावर बसून चर्चा होते. सरकार तर काहीच करत नाही तिकडं, काय चाललंय? मी शिवचरित्रातनं शिकायचं तर शिकायचं काय शिकायचं? मी उदाहरण सांगितलं ना, चार पादऱ्यांचं काय केलं शिवाजीराजांनी ते तिथं. मला आठवतंय, मी मी स्वतः त्या अपशिंगे गावात गेलो, त्याला मिलिटरी अपशिंगे म्हणतात गावाला, त्या सातारक्याजवळ गाव, घरटी एक माणूस मिलिटरीत आहे तिथे. जवानांची प्रेतं ज्या वेळेला आले ना त्यावेळेला असं कोण येतं विचारायला की अरे बाबा ह्याला मुली किती आहेत, मुलं किती आहेत, घरी माणसं किती आहेत, शाळेत जातायत की नाही मुलं, खायला प्यायला मिळते की नाही, जबाबदारी आपली आहे ना, तो माणूस आपल्या सीमेवर गेला आहे ना, आपलाच माणूस आहे तो तिथं. त्यांच्या ज्या कॉफिन्स येतात ना, शवपेटिका ज्या असतात की ज्याच्यात ती बॉडी एन्ब्लेम करून ते आणून पाठवून देतात, त्या कॉफिनसाठी पैसे खाल्लेत लोकांनी सगळे. म्हणजे पूर्वी आपण प्रेताच्या टाळूवरचं लोणी खायचं म्हणायचं, हे कॉफिनमध्ये सुद्धा पैसे खातायत ते. काय सांगायचं मग, कशाला शिवचरित्रासाठी आम्ही रक्त आटवायचं त्या सगळ्या ह्याच्यातनं? आठ आठ दिवस इथं सांगत बसायचं शिवचरित्र, आपण त्याच्यातनं काही बोध घेणार आहोत का, हा एक विचार करायला पाहिजे. आपण आपल्यापुरता विचार करू, आपण आपल्याला कसं सुधारू शकू, आपण काय करू शकू. एकदा का आपण पायंडा घातला की चार लोक उभे राहतील त्याच्यात. अगदी प्रत्येक माणूस तसा मी कधीच म्हणणार नाही, मुठभर लोक आहेत चांगले लोक अगदी अवश्य आहेत सगळे, पण मुठभरच आहेत, त्यांचं काय चालणार आहे सगळे. पण शिवाजीराजे हे स्वतः करत होते, सांत्वन करत होते. आणि हे लोक गेले, बाजीप्रभू गेला, तानाजी मालुसरे गेला, याचं कारण या सगळ्या लोकांना कळलेलं होतं की आपण स्वराज्याच्या कामाच्यासाठी खर्ची पडलो, आपल्याला मृत्यू आला तर शिवाजीराजे आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाहीत, हे त्यांना कळलेलं होतं. वतन गोवरीवर ठेवले असं लिहिलेलं आहे. वतन वतन म्हणताना आमचं ठेवलं गोवरीवर, जाऊ दे जळून म्हणाले, आम्ही आहोत ना स्वराज्यासाठी खर्ची पडायला. स्वतःचे दागिने गहाण ठेवून लोक किल्ल्याचं काम करत बसलेत तिथं स्वराज्याच्यासाठी. असले लोक निर्माण केले इथं राजांनी. आहे आत्ता कोणी करणार स्वतःचे दागिने गहाण टाकून सरकारच्या लष्करच्या भाकऱ्या भाजणारं कोणी आहे का तिथं आज? नाही. पण शिवाजीराजांनी करून दाखवलेलं आहे. माणसं निर्माण केली, अनुयायी निर्माण केले, स्वतःच्या विचारांचे अनुयायी, त्या अनुयायांच्या विचारावर पुढं राज्य चाललंय.